सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं, मात्र या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही. त्यामुळं पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांनी आरपारच्या लढाईचा निर्णय घेतलाय. त्यानुसार एकोणतीस ऑगस्टपासून राज्यातील सतरा लाख कर्मचारी बेमुदत संपावर जाणार आहेत.
राज्य सरकारी कर्मचारी समन्वय समितीची रविवारी मुंबईत बैठक झाली. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलेलं नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष आहे. यापूर्वी दोन वेळा सरकारी कर्मचाऱ्यांनी संप केला. प्रत्येक वेळी आश्वासनाचं गाजर दाखवलं जातं, पण पदरात काहीच पडत नाही. त्यामुळे आता पुन्हा एकदा संपाचं हत्यार उपसण्याचा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतलाय. एकोणतीस ऑगस्टपासून राज्यातील सतरा लाख सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर जाणार आहेत. सरकारी, निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बेमुदत संपात सहभागी होणार आहेत. ऐन गणेश उत्सवाच्या आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे राज्य शासनापुढे नवा पेच निर्माण होऊ शकतो.